कोंडी इथल्या प्राथमिक शाळेत बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचं लोकार्पण करण्यात आलं.
कोंडी गावातील जिजामाता प्राथमिक शाळा, जिजामाता हायस्कूल इथं स्वच्छतागृहाची आवश्यकता होती. शाळेतील सर्व शिक्षकांनी बालाजी अमाईन्स कंपनीकडं नवीन स्वच्छतागृह बांधकाम करून मिळावं अशी मागणी केली होती. बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळाने आणि व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी बालाजी अमाईन्सच्या वतीनं स्वच्छतागृहाचं बांधकाम करण्याचा निर्णय घेतला. या स्वच्छतागृहाचं उद्घाटन बालाजी अमाईन्सचे तांत्रिक सल्लागार मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी जिजामाता प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कुंटेल्लो यांनी शाळेत हायस्कूल आणि प्राथमिक शाळेकरता एक शौचालयाचं युनिट हवं होतं. शाळेत तीनशे पटसंख्या आहे. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी एक स्वच्छतागृहाचं युनिट बांधकाम करून दिल्यामुळं विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची सोय झाली, याबद्दल आभार मानले. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी तसंच जिजामाता हायस्कूलचे शिक्षक विजयकुमार राजापुरे, कदम, शुभांगी पाटील तसंच बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर उपस्थित होते.